ब्रिटन या देशाची राणी एलिझाबेथ यांनी सन 1883 पासून सुरू केलेली जगातील सर्वात मोठी व जुनी निबंध स्पर्धा, जी फक्त आंतरराष्ट्रीय पातळीवरच घेतली जाते. सध्या जगात कोरोना महामारीने थैमान घातल्यामुळे सदर स्पर्धा यावर्षी ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली असून 2050 मध्ये जगाची परिस्थिती कशी असेल या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आली. स्पर्धेत भारतातील Maharashtra राज्याच्या वर्धा जिल्ह्यातील बोरगाव मेघे या गावातील विद्यार्थी चिरंजीव चक्रधर प्रेमराज काळे यांनी भारतातर्फे या स्पर्धेत सहभागी होऊन आंतरराष्ट्रीय पातळीवर तिसऱ्या क्रमांकाने उत्तीर्ण होऊन भारताला जगात तिसरा क्रमांक प्राप्त करून दिला. या स्पर्धेत जगभरातून हजारोंच्या संख्येत 50हून अधिक देशातील मुले सहभागी होत असून 40 देशातून 130 जागतिक पातळीवरचे पंच जगातील नामवंत लेखक, पत्रकार व कवी या स्पर्धेचा अंतिम निकाल जाहीर करतात. चक्रधरच्या यशामुळे सर्वत्र उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून युवा समाजसेवक मंगेश भोंगाडे, आदर्श शिक्षक पुरस्कृत मोहन मोहिते, ग्रामपंचायत सदस्या साधना वासनिक, समाजसेवक सुनील चंदनखेडे, समाजसेविका निगम सिंग राजपूत यांनी त्यांच्या राहत्या घरी सातपुते लेआउट वार्ड नंबर 6 येथे जाऊन चक्रधर याचा शाल, श्रीफळ, बुके व सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. सध्या तो GS college Wardha येथे इयत्ता 11वीत कॉमर्सला शिक्षण घेत आहे. चक्रधरच्या चाहत्या वर्गांकडून मोठ्या प्रमाणात अनेक प्रसार माध्यमांद्वारे शुभेच्छांचा वर्षाव त्याच्यावर होत आहे. अश्विन शहा, Vidarbha news, Wardha.